नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S. Amol चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण ऑनलाईन नवोदय बॅच सुरू करत आहोत. पाठीमागील वर्षामध्ये काही कालावधीमध्ये संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलला अपलोड करू शकलो नव्हतो, पण यावर्षी आपण जवाहर नवोदय परीक्षा 2025 साठी गणित विषयाचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतील. आपल्या लास्ट इयर मध्ये नवोदय परीक्षेत सक्सेस कोचिंग क्लासेसचे 3 विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले होते. NSS मध्ये बीड जिल्ह्यात NTD प्रवर्गातून आपली विद्यार्थिनी बीड जिल्ह्याने जिल्ह्यात टॉप केलेला आहे. पहा, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यामध्ये मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा असे विषय असतात. यामध्ये महत्वाचा स्कोरिंग सब्जेक्ट आहे किंवा मेरिट बदलणारा विषय आहे तर अंकगणित. या अंकगणिताचे जवळपास इथे आपल्याला 12 प्रकरण दिलेले आहेत, यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा, जे कोणी आपले विद्यार्थी असतील त्यांनी आपल्या चॅनल सोबत राहायचे, चॅनल व्हिडिओ पाहिजेत आणि आपल्या परीक्षेसाठी त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद. Thank you so much.